आता हळूहळू एका पुस्तकातून उस्ताद लहूजी उतरू लागले आणि सर्वांना नमस्कार करून खणखणीत आवाजात बोलले. म्हणाले, माय बापू हो, मी तर इंग्रजांना दुश्मन समजलो. पळवायला त्यांना कित्येक क्रांतिकारी घडवलो. भट कधी माझ्या नादी लागलाच नाही. ताकदच मी अशी कमावली होती, माझ्या नादी लागायची कुणाची हिंमतच नव्हती. तरीही माझ्या समाजबांधवांना भट छळत होते. मी किती केला प्रयत्न, पण समाजबांधव माझा ऐकत नव्हते. त्यांना गुलामीतच समाधान वाटत होतं. त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराला त्यांनी कवटाळलं होतं. भूदेव म्हणून ब्राह्मणाला ते फार घाबरत होते. ज्योतीने सांगितलं मग आणि थोडंफार बदलत होते. सावलीचाही भटाला विटाळ होणे व्हायचा. प्यायला पाणी पण नाही द्यायचे. हा कुठला कायदा? सारेच बहुजन त्यांच्या खेटरात समाधान मानायचे. असं कुठं असतं का हो? ज्योती अन त्याचे मित्र विचारायचे. ज्योतीलाही कळलं ताकद मनगटातही असावी. त्याच्याकडून मला बरंच काही शीख मिळाली. मी पण आधी इंग्रजांना पळवायच्या मागं होतो. ज्योतीने मात्र सामाजिक क्रांती निवडली. थोर महापुरुषांचे कष्ट मी फार जवळून पाहिले. शिकवण्या स्त्री आणि बहुजना त्यांनी किती हो झिजले. माय सावित्रीला भटांनी फार त्रास दिला. बडवावं एका एकाला हा माझा कयास होता. ज्योती म्हणाला, ही विचाराची लढाई आहे उस्ताद. याला विचारानेच थोपवता येईल. आज ना उद्या आमच्या कष्टालाही फळ येईल. शिकवण्या वस्तीतल्या पोरींना मग सुरुवात केली. मुक्ताही आमची पहा येथेच घडली. स्त्री उपजतच हुशार असते ही गोष्ट पहा मला ज्योतीकडून जाणवली. आणि अशी पहा ही आधुनिक स्त्री पण आता घडली. पण आधुनिक स्त्रीला पाहून म्या बी दुखावलो. पाहिला जेव्हा पडलेला भिडेवाडा थोडासा गडबडलो. हा तोच भिडेवाडा जेथे फुले दाम्पत्यांनी इतिहास घडवला. स्त्री विसरली भिडेवाड्यातल्या झिजलेल्या सावित्रीला. म्हणूनच सोनेरी इतिहास घडवणारा वाडा खंडहर झाला. कळली नाही हो या आधुनिक स्त्रीला फुले दाम्पत्यांची महती. नालायक आणि नालायक राहिल्या त्यांना. त्यांना म्हणावं शहाणं की करावं येड्यात गिनती. आजची स्त्री उंबरठ्याबाहेर तर पडली, विसरून महापुरुषांना देवाधर्मातच अडकली. तिला कळाला नाही शिक्षण देणारा ज्योती. ती विसरली स्वातंत्र्य देणारा आंबेडकर. तिला कळाली नाही तिच्यासाठी झिजलेली सावित्री. ती विसरली जिजाऊची शक्ती आणि ती करते म्हणे दुर्गेची भक्ती. तिला जिजाऊत महाशक्ती भेटलीच नाही. स्त्री फिरते उंच आकाशी, उडते घेते म्हणे भरारी, पण ज्याच्या जीवावर उडते त्यालाच विसरत चालली. तिला अडकवलं जातं हिंदू धर्मातल्या देव्हाऱ्यात. त्या पुढे चालून तिने नजर भिरकवलीच नाही. तिला माहीतच नाही खरा उद्धारकर्ता तिचा. तिला आठवतच नाही काय होता इतिहास तिचा.
चूल अन मूल कित्येक गेल्या हो सती. आज पण नाही स्त्रीला आली पहा अजूनही मती. मला सांगला होता एकदा ज्योती, विद्येविना गेली मती. पण विद्या घेऊनही या स्त्रियांना आली नाही पहा मती. स्त्री झाली साक्षर पण सुशिक्षित म्हणता येणार नाही. नुसतं वाचता लिहिता आली बाराखडी म्हणून हुशार काही होत नाही. प्रत्येक स्त्रीला कळले पाहिजेत महापुरुष सारे, ज्यांनी तिला स्वातंत्र्य देण्यास झिजलेत, लढले समाजाशी, शेवटी त्यांनी दिली आपल्या देहाचीही आहुती. स्वतः झिजून महापुरुषांनी पेटवल्यात लाख लाख ज्योती.